ए भाऊ बाटा दे.
का झाडा नाही कैरीचा.
ए भाऊ, अरे भाऊ
ए दे चाल दे, तुझा जीव जायला नाही तर घे. धर. काय आला मरतोय नुसता. हा मीठ घे पाहिजे काय? आला आला आला.
पाणी पाहिजे त्यात. पाण्याची बॉटल हो, पाणी नको, करपण खाली द्या.
नको आधी पाणी नको टाकू, थांब. नाही थांब जरा झाकण मारू आणि
कवल्या पानाची नागिन फुलली, कवल्या पानाची नागिन फुलली, रोषाईचा लेक लाडका.
हॅलो पहिला. हा.
ए श्रवण मा माग. तर नमस्कार मंडळी, मी shubham salvi स्वागत करतोय तुमचा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आता मी चाललोय रानामध्ये, बेत आहे पार्टीचा आणि होळीचा डांबा आणायचा आहे. मुख्य कारण म्हणजे होळीचा डांबा आणायचा आहे. तर मग जातोय तर पार्टीही करू रानामध्ये, असा प्लॅन झालेला आहे. तर पोरं आमची एवढे आता आलेली आहेत आणि अर्धे अजून येत आहेत, अर्धी कंपनीमध्ये, ते डायरेक्ट कंपनीला येणार आहेत साहेबाला थुका लावून. घरी आजी वगैरे आजारी विजारी सिरियस हे कारणं सांगून. तर आता आम्ही चाललोय पुढे पहिलं पार्टीची तयारी आणि बारकी बारकी पोरं पण आमची येत आहेत बघा इकडे. ही आमची मंडळी आता टोपं वगैरे घेऊन येत आहेत. आमची लहान पोरं आता पुढे गेलेले आहेत आणि आम्ही आता चाललोय मागून मागून चाललोय आम्ही आता सश्याच्या पायाने.
फोन लाव.
हो स्वप्न राहिला ना. हॅलो
हॅलो, घरी आहे.
कुठेस रे? अरे येतोय ना, रानात जायचं आहे.
हो येतोय येतोय.
हा बरं, येताना पन्नास रुपये घेऊन ये.
हॅलो हॅलो, अरे आवाज येत नाही.
हॅलो हॅलो,
हॅलो,
अरे बाबा आम्ही तो हॉलची आहे, मग हॉलची ये का निघून, आणि येताना पन्नास रुपये घेऊन ये.
हा हा चालेल. हॅलो अरे जोरात बोल, आवाज येत नाही तुझा.
हॅलो हॅलो, बरं तू व्हेजमध्ये काय खाणार आहेस?
हॅलो, मला व्हेज मध्ये बिर्याणी घे, बिर्याणी.
बिर्याणी.
हा हॅलो, अरे जोरात बोल रे शुभे, आवाज येत नाही.
अरे पन्नास रुपये वर्गणी काढले बाई. हॅलो, पन्नास रुपये मागतो म्हणून आवाज येत नाही, सगळं बाकी ऐकत आहे.
हॅलो
ठेव, येऊ नकोस तू, ठेव.
हॅलो.
इथून आता आम्ही वरती आलो डोंगरामध्ये. हा इथं खाली दिसतो तो आमचा गाव आहे. हा ही पूर्ण बिरवाडी आहे, सगळी बिरवाडी आहे. लय रखरखतं ऊन आहे, त्याच्यामुळे जास्त अजून दम लागल्यासारखं होतंय. खूप दिवसांनी एकतर आम्ही आलोय असा रखरखत्या उन्हात रानामध्ये. तर आता इथे वाड्याच्या इथं थांबलोय आम्ही, बघा या बाजूला इकडे. तर बाकीची मुलं आमची गेलेत पुढे, मागणं अजून दोघं जण येत आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही थांबलोय. तर खूप वर्षानंतर आम्ही इकडे आलो ह्या वाटेने तरी, कारण की आमचे जे जुने व्लॉग होते, जे आम्ही जेवणाचे वगैरे तुम्ही बघू शकता जे जुने व्लॉग आहेत, तर त्या आव्याच्या वाड्यावर जाऊन आम्ही जेवण वगैरे बनवलं होतं पावसाळ्यातले वगैरे. पण खूप वर्षानंतर आता ह्या बाजूने आलो आहे. इथं पुढे गेल्यानंतर एक विहीर आहे जुनी, तर ती पण आपण व्लॉगमध्ये बघू नंतर. तर भरपूर वर्षानंतर त्या विहिरीच्या इथं जातो आहे आता.
तर इकडून याचं मुख्य कारण म्हणजे काय, कारण की जेव्हा जेव्हा आम्ही आव्याच्या वाड्यावर जायचो जेवण बनवायला तेव्हा आम्ही बाईक घेऊन जायचो, पण आता आम्हाला जाताना होलीचा डांबा घेऊन जायचा आहे, त्यामुळे आम्ही इथून चालत आलो की जाता जाता निदान होलीचा डांबा तरी घेऊन जाता येईल. तर खरं म्हणजे होलीचा डांबा आम्ही होलीच्या आदल्या दिवशी आणतो, म्हणजे उद्या. पण आता रविवारी सगळी पोरं घरी आहेत, त्यामुळे आजच बेत केला की रविवार पण आहे, पार्टी पण होईल रानात आणि जाता जाता होलीचा डांबा पण घेऊन जाऊ. त्यामुळे आम्ही आज आलो आहे आणि इकडे आलो, जुन्या वाटेने आलो आहे. कोकणात अशी बघा असा आवाज येत होता, आता तिकडे खालना येते आवाज येत नाही.
अरे याचा आवाज पण निघत नाही बघ, त्यांचा आवाज पण याचा आवाज बघ.
माझा आवाज येईना, घासात घासा बसलाय काल छिपिण्यात.
काय ओरडा होता?
अरे पद्मा
ए लाड, अरे बांधाच्या आड.
हे विहिरीत पाणी आहे काय? हा बघा, ही ती विहीर मी जो मागाशी बोललो होती.
ही पद्मा लाडाची
आता पाणी घालून वगैरे घ्यायचं आहे. भरपूर वर्षानंतर आलोय मी इथे.
ए चप्पल काढ.
आणि चप्पल काढून उतर, पाणी घालून वगैरे घ्या खाली. हो, इकडे जेवणाची व्यवस्था झालेली आहे. होलीचा डांबा मी बघितला तिथं, एक नंबर आहे.
आम्ही नाही, आम्ही तुमच्या टीम मध्ये नाही, आम्ही जेवण करणार, खाणार, घरी जाणार. डांबा आणा.
का
म्हणजे काय आम्ही येडव काय? एवढी पोरं बसले तिथं तुमच्या.
तुझ्या आईला जागाच्या पाटणा आलायस, साला सामान आणा होतास काय?
आ?
सामान आणा होतास काय?
दीडशे रुपये दिला, दीडशे रुपये.
दीडशे रुपये उपकार काय? दीडशे रुपये दे परत द्यायचं, दीडशे रुपये द्यायचं परत.
आई टमाटा घाला ना त्यांनी, तो काय पोपटा काय कावला कावला दुरावरचा भात खाणारा.
अबे सामान सामान बघ केवढा आहे.
भात करायला आमचा गरम आहे
भात पण गरमच होणार.
आणि अर्धा भात आचारी बोलतायत की बाकीची पोरं इथं जेवण बनवायच्या कामाची नाही, त्यांनी इथनं जा आणि कैऱ्या वगैरे काय असेल ते काढा.
अर्ध्याने जाऊन तिथं.
मला काय जवळ आहे का आता डांबार तोडा, इथनं जाता जाता तोडू.
पाण्या मी काय येऊन गेले अरे तू येऊन काय करू काय?
तर फायनली आम्ही इथं विहिरीच्या इथं पोहोचलो. एवढं पण काय लांब नव्हतं, तर आलोय.
पोरं सगळी बसली अरे फालतू
ए बसा. तर फायनली आम्ही आता विहिरीच्या इथं पोहोचलोय आणि जेवण बनवतो तिथं भात ऑलमोस्ट बाकीचा भात झालेला आहे आणि अर्धा इथं अजून भात शिजवतोय.
हा घाला घाला मला मोबाईल आणायला चाललोय.
भात शिजल्यानंतर अजून आम्ही आता चिकनचा रस्सा वगैरे बनवणार आहे.
मोबाईल आणतोय. या टाकी मटका जरा तुझे. काय ह्याच्यानं झोडपी धरून सर्वांना.
कांदा कापतायत आता लाड बाबू आमचे.
बाला कॅमेरामॅन कडे काय?
भात होईल ना आजच्या दिवसात?
हे बुवा आबा आला बघ.
अशा अशा प्रकारे आमची उकली आलेली आहे.
दुसरा भात आहे शुभ्या, तो पहिला काढला.
हा तो माहिती आहे, तो पहिला झालेला आहे, तर दुसरा.
ते रॅबिट इकडे, रॅबिट.
अच्छा
बंटी वाडकर आहेत ना?
रॅबिट काय माकडे आहे.
बंटी
नंबर काम करा ना होबोनी. हे थोडा मीठ दे ना मला, कैरी वगैरे आणलेली ना तोडून.
एवढ्या
हे बाले मीठ पकडशील मला पाहिजे कैरी.
ए मला पाहिजे
सगळ्यांना.
मला व्हिडिओ करायचे
सगळ्यांना कैरी पाहिजे ना? थांब बाबू, सगळ्यांना कैरी भेटणार. ठीक आहे, हा चाकू घ्या आणि कैरी घ्या आणि तोडा तिकडे, काशी करा तुमची.
ए भावा
ए भाऊ बाटा दे.
झाडा नाही कैरीचा.
ए भाऊ, अरे भाऊ
ए दे चाल दे, तुझा जीव जायला नाही तर घे धर. काय आला मरतोय नुसता. हा मीठ घे पाहिजे काय? दे इकडं.
जायला टाकला ह्याच्यात मीठ मारायला. काय काय कैरी केवढी मीठ.
घे. तर आता आम्ही चाललोय पाणी आणायला विहिरीवर.
हे पांड्या तुला लागायला लांडे
त्या बाजूनी जा.
घंटा घंटा रांडायच्या. मी विचारला डबा आलाय का, बघितला चिकनचा डबा आलाय तुझ्या
हॅलो पहिला हा.
हे हे पण घ्या गाला.
मी म्हणून विचारलं
डुबव डुबव.
इथल्या डोंगरातलं पाणी वगैरे ना, म्हणजे असं वाटतो की विहिरीचं वगैरे पण पियायला सगळ्यात भारी, कारण की खाली एम I D सीचं वगैरे पाणी, केमिकल वगैरे एम I D सीचं मिक्स असतो नदीमध्ये. भले किती पण फिल्टर होऊन आला तरी तो खराब तो खराबच.
कशाला दे.
तरी घे, घेऊन जा.
भाऊ जाशील विहिरीत, पावलाच ना असते. मला पण.
कवल्या पानाची नागिन कवल्या पानाची नागिन रोषाई चाले लाडका, रोषाई चाले लाडका, रोषाई चाले लाडका, रोषाई चाले लाडका. लाडका सुनी उठण्या बसला, लाडका सुनी उठण्या बसला, लाडका सुनी उठण्या बसला, लाडका सुनी उठण्या बसला.
ए बस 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 बस.
रोशा, ज्या- ज्याचं लग्न, ज्याच्यासाठी गाणं बोलताय तू इकडे लपलाय, त्याचं लग्न आहे दोन मे मध्ये लग्न आहे त्याचा.
फुल व्हायरल आहे, फुल व्हायरल आहे.
मंडपात
ए आव्या ती
एकटा गाडी एकटा घेऊन जाईल मी.
आता मेन विषय आमचा असा आहे की जाता जाता होलीचा डांबा न्यायचा आहे, तर मी काय ब्लॉग काढणार आहे, त्यामुळे मी काय होलीच्या डांब्याला कांदा घालणार नाही.
काय नाही, तुम्हाला जर ब्लॉग बी काढणार असेल ना तर छोट्या पोरांकडे द्या. तुमच्या तुम्ही यायचं म्हणजे यायचं, नाहीतर होळी डांबा राहू दे इथेच.
काय या छोट
कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे, पण मॅटर असा आहे की आम्ही टोप एकच आणलाय. तर पहिला म्हणून प- पहिला भात बनवून घेतला, आता भात वगैरे झालेला आहे. आता रशीच्या मागे लागले तर आला लावाय गेले टोपाला परत एकदा.
झाडा दोन वाजेपर्यंत होतो ह्याच्यात.
चल
टाक, टाक. वरण टाक, वरण टाक, वरण टाक.
काय करतोयस काय? वर जेवण बनवतो टोप काय खालना करतोयस?
गाण्या काय तू करतोय आयला, काय गाठ्या सोडतोय, तुला गाठ्या सोडता येत नाहीत, कसं काय व्हायचं काय समज नाही.
गाडीच्या नंतर आता
मग झालेला आहे आमचा हे कांदा वगैरे मस्तपैकी अं, शिजलाय.
ए यार तिकडे टाकला का तुम्ही?
नाही टाकला.
तिकडे टाकायची गरज नाही,
का गरज का नाही?
सगळी तिकडे आहे.
हम्म
बस झाला.
काय नको नको नको.
अरे चटणी आहे याची, लसूण ते चटणी असते ना.
अरे काय खाली लागतोय आणि काय व्हिडिओ करणार रे?
टाक.
अरे घातली जरा, दोन मिनिटं गरम थांबू शकत नाही तू.
हा टाकला चिकन मसाला, चिकन मसाला तो पण टाक.
तो टाक, चल तो टाक. काय कलेची फेटा नसकी कलेची फेटा खाल्ला असेल साले नो भाजून बिजून.
हो नाही, कोणीच हात नाही लावला त्याला. ठीक आहे,
थांब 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 थांब, मला फेटा पाहिजे, मला फेटा पाहिजे. आहे का फेटा?
हॅलो हॅलो, हे ग- दादा हॅलो जराशी.
हो हो आलो तो, थांब.
इकडे पकड तू फक्त, तिकडे ह्याच्याने पकड की, नाही तर होईल उलटा.
गरम हॅलो, गरम गरम.
पाणी पाहिजे त्यात.
नको, आधी पाणी नको टाकू, थांब.
करपण झाली द्या.
नाही थांब, जरा झाकण मारू आणि मग पाणी होतो. जरा वापव यावं दे त्याला.
हा याला बघ, शुभ, हा बघ. शुभ, हा बघ, हा बघ, हा बघ, अरे यार. हा बघ, अरे हा बघ, हा बघ.
टाक बंटी जरा कशाला
यंदा
घ्यायनी काय आणलाय? जंजिरा आणलाय. जंजिरा खातायत. कैऱ्या कुठे आहेत? कैऱ्या कुठे आहेत?
तसा खातो बघ भाऊ.
तुला तंबाखू म्हणतोस की रे?
भाऊ फुले किरी मशिरी.
हा मग का मशीर लावतीस
अंतर करता कातकेरासारखा कारभार केलाय.
का आला कसं पण म्हणजे तोंडाने जेवतात ना.
कसं पण जेवताय. अरे जाऊ दे, मी काय बोलतच नाही, गांडात मारते सगळं.
काजूच्या बिया कुणी भाजल्या तिथं?
मी
काजू कुठे आहेत?
बाजू आहे टाटा बाजू.
ए सुका सुका जरा.
ए थांबा, रसा बिसा वाढून का, थांबा आलो.
कुठे येतोय येऊ द्या आता आम्हाला.
रसा टोप घे एकदम पद्धतशीर वाडा. ए बंट्या, अरे रिकाम ए मला पण घे पात्र भाई, मला भात वाढ,
रसा कुठे तिकडे आणतो ते
मला वाढ, मला वाढ, ते ना वाढ ना.
पकड पत्रावली पकड की इथे.
थोडं काढू दे मला, मरू दे.
बास काय तुला भात?
बस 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 बस, भरपूर झाला बस.
बस
बंटीला धर.
लागला तर किती बंटीने घातलाय
नाही लाडला ये.
नाही.
ते हातात दे नीट.
थांब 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 थांब
हा चला,
हे
रस्ता मस्त घेऊन या. चला आता इथं आम्ही मस्तपैकी विहिरीच्या बाजूलाच बसतोय जेवायला. पंक्तीला बसतोय आम्ही पंक्तीला. यांच्या हे उन्हात आहे रे, उन्हात आहे
अवे तू रोशाला म्हणून
ए शुभ्या, व्हिडिओ चांगली येते रे, बस जा.
रे, उन्हात आहे रे, ऊन आहे रे.
ए या रे पोरांनो.
अरे ऊन तर मान तर ताडपत्री टाकतो आता वर.
काय मला नाही घेतला इथे.
ए बाबू आण इकडे.
ते साई दोन मिनिटं बघतो.
निसा पाहते हे ज्या हाता घाल देतोय बाव दे.
ए थापा बावदेवाले
ते वाटण नाही का आणलं हव्या? अरे मला बोलायचं तुम्हाला बोलत तरी.
हो वाटण आपण कधीच येत नाही बाई बाल्या रानात, आपला निवदवणे असतो.
काय जायचा
तर पहिली आणायचा चमचा आणायचा बारकासा पहिलीच्या जागी. मला नको रे हे, मला नरम नरम पीस देऊ नको, मला हाड दे.
मी खातो नरम नरम
हा तो दे थांब. हा बा
घेशील बंदूक काय
हा चल त्यानेच वाढ, चल त्या ग्लासाने वाढ.
काय पाहिजे कोणाला?
उगाच नको पली बिली देऊ. ते पली आला का चमचा आणला काय माहिती.
खिडक्या ग्लास दे खिडक्या. भाऊ टाक माझ्यात एक टाक पहिला.
ए बसा. आता टेस्ट करतो रानातलं जेवण आमच्या. बघा
शुभम आता भात विचार करायचं उठला.
एक नंबर झाला भात आमचा, प्रॉपर झाला भात. का तर राहिला काय नाही.
हो
काय पाहिजे तुला?
भर पूर्ण
द्यायचा अक्का कांदा नाही लावल्या तर फोडलेला दे.
सुरी घे, सुरी घे.
असा भर या
अरे फोडलेला दे तो हा तो फोडेल.
अरे ए ए
जी हो काय ते गरम हो काय
सोमगोप खातोय ना
ही सुरी आहे बघ.
अरे सुरी नाही तर मला कापता येत असं लावडे लग्न केला असता तू दे.
दुसरी सुरी बरोबर हे करतो तो तर बी जरासा
धर.
पडलेला दिला
काय.
आता फोड ना मग हाताने फोड ना, फोड हाताने.
गरम भाई घे
बा फोडल बा.
दे इकडे, दे इकडे चाकू दे.
तुझ्या आईला मी आलाच ह्या काय महाराज तुला सांगितलं फोडाय मी हाताने.
तुला घासायची असेल तर घास, नाही तर नाही घासली तर निघायचा घे. समजलास ना?
आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आता जेवण. आता आम्ही इथं जातोय. जाता जाता आम्ही आता डांबा वगैरे आमचा जो बघितलेला आहे मागाशी तो तोडणार आहे. तर आता जेवण वगैरे झाले. आता ही पोरं म्हणतात की आम्ही भांडी घासतो, तुम्ही जाऊन पुढे जाऊन तो होळीचा डांबा जो बघितलाय तो तोडा. त्यामुळे आम्ही भांडी घासणार होतो, पण ह्यांच्या आग्रह खातर आम्ही पुढे चाललोय होळीचा आंबा तोडायला. तर आता आपण जाऊ बाले, चला.
कोण बाले जाईल काय? बाले जाई याड काढीन धुचल बाल्या.
बघ
बाहेरील बाजू असतो आतील असतो.
बाहेरले बाजू कसे आतील, त्याला माहिती बाहेरचा जाणार नाही काला लवकर.
बाहेर जातो आतमध्ये नाही तिकडे मला.
अरे काला जाईल तो स्वप्नाचा जातो ते ह्याचा काय स्वप्नाचा घेऊन बसली.
समजा काय तुला बोलतोय हा? हा तर आता आम्ही चाललो. हे पोरं म्हणले तुम्ही जा पुढे, होळीचा डांबा वगैरे तोडा. तर फायनली आता पोहोचलो आम्ही जिथं डांबा आहे तिथं, आमच्या जायच्या वाटेवरच आहे. तर पोरं बसले तिथं डांबा वगैरे तोडतात ते बघा.
तोड तोड काय हे काट तुम्ही घेणार आहे?
काय तो बघ झापा गेला आतमध्ये.
हे बाबू पण ह्या बाजूला पाड, ह्या बाजूला.
याच बाजूला पाडतोय.
हा इकडे पाड.
जीप तुटल, जीप तुटल.
आला आला आला.
अरे दे, दे, पाणी द्यायला, पाणी दे. तो काळजी बघ काय झाला.
चालू पूर्ण कर.
ए शुभे उठ जरा.
हम्म तू काढ आणि कामा कोण करणार इथे?
तिला पलटी मार.
ए उठा, दगडी घ्या दगडी घ्या दगडी हाणसून टाका पुरा.
ती तोंड ना माझी पलटी
ते एका एक ह्या दगड्या लवकर चला पटापट, आपल्याला जायचंय.
ए हा पण
मी काय मातीला आलो का?
काहीतरी होते.
मातीला बसले हो? हा दगडा घ्या इथे या पहिले.
ए गरम एवढा
माहितीला आले काय?
आता आई जवळ एक नाही उठ उठा आता.
जाडावले जाडाव.
अरे दगडा घ्या ना, उठा की. काय रे तू काय करायला आलायस? मग घे बघू ते दाखव चल.
घे.
अशी घ्यायची बघा ही अशी.
वाले त्याला काय करतोस तू?
काय काय येणार का रे? मला तो पण जोरात तू
असं काढा. हा
रानातला आहे.
धाबा का बसायलाच की तिथे
थापा तू पण करू शकतोस पण इथं तर कर ना. तिला येडं जमायचं ते.
लावला हात.
बरे आजच्या नावाने
चांग बोल. ए कोयती घे कोयती घे कोय.
काय येडं का रे? मी काय
हा खांदा लावला मी पण. आता जरा बाजूला झालोय, माझी चप्पल तुटली, चप्पल दिली टाकून मी आता चपली पाय दिला माझ्या, त्यामुळे चप्पल माझी तुटली. आता मी बिन चपलीचं असं चाललोय, फार याड निघालाय.
आली रमेश पाटलाची गो, हातात काळी बायको गाडी रमेश पाटलाची गो, रमेश पाटलाची गो,
रमेश पाटलाची गो, रमेश पाटलाची गो.
केलीचा बोंड बोंड काय बोंड मला बनक दारूचा गो.
अरे गो
बाल्या म्हणते एवढा गाणा ढोपर भर खाली
अरे तिकडे माप काढला तिथे वरती इथनं एवढ्या खालती जाईल.
मला काय अजून वाटवायचं तुला?
होता तो परफेक्ट आपल्यासाठी.
हे कोळशी आपण ह्याच्यापेक्षा मोठा न्यायला
गप याच्यापेक्षा वाटा झोपत आलेला तू, याच्यापेक्षा वाटा
काय नाही याच्यापेक्षा मोठा.
काय?
गप.
ए बापा इथे मी दाखवलेला तो कसा होता सांग मला.
अरे शुभ्या अर्ध्या टाकून गेलेला आठवतं का तुला?
मेन विषय काय माहितीये का की वाट सरळ नाही, अशा वाकड तिकडे पूर्ण वलन आहेत, ते पण उतरण नाही पूर्ण, त्याच्यामुळे न्यायला लय त्रास होतोय. अशी वाट आहे.
ए बाल्या तिथे थांब ना बाकी काय व्हिडिओ करतेस बाल्या आता तू? एक काढतोय ना.
ए बाल्या तू ठेवच्या बस आला तुझी. पण अजून आम्हाला तिकडे खाली जायचंय, इथनच जीव जा आलाय.
पाण्यात थांबलाच काय? हालत बेकार झाली. आता तुम्हाला असं वाटत असेल मी आता व्हिडिओ काढतोय, मी तुम्हाला दिसलो नसेल खांदा वगैरे घालताना जास्त, पण मी खांदा घातलाय ऑफ कॅमेरा. मी सगळी ऑफ कॅमेरा कामं करतोय. मी असं दाखवून देत नाही ब्लॉगमध्ये वगैरे की मी किती कामं करतोय वगैरे. त्यामुळे मला शिवाय घालतात. आता माझी एवढी हालत बेकार झाली बघा, माझ्या पायात चप्पल पण नाही. माझी चप्पल तुटली, मी वरतीच टाकून आलोय.
बंदुकाची गोळी.
काय चोमणा घातलाय, चप्पल उगाच तुटली काय? त्या सोमनी पाय दिला पाठी खांदा घातला तेव्हा. तर यांना सांगत होतो की बारका घ्या म्हणून डांबा, पण ना यांना मोठा पाहिजे.
व्हिडिओ तुम्हाला जेव्हा तो ब्लॉग पूर्ण होईल ना तेव्हा तुम्हाला दिसेलच कोण काय बोललाय कोण काय नाही ते.
मी कुठे बोललो आहे मोठा ना, मी बोललो की मोठा ना.
कोण काय बोललाय ते माहिती आहे. तू पण बोललास. ए जाशील सोम खाली.
ही सगळी बघा, ही बाहुबली मध्ये सगळी आहेत. ताकद फुल आहे, अजिबात खांदा घालून देणार नाही दुसऱ्या कोणाला. खांदा घालाय गेलो का लगेच म्हणतात खांदा काढ, खांदा काढ, आम्ही घालतोय. अशी एवढी ताकद.
अरे ते ब्लॉक बंद कर, आमचा ब्लॉग निघालाय.
ए ए श्रवण मा भाकर.
सगळं जेवढं आम्ही जेवलो होतो ते सगळं जिरलंय, आता फार उदास झाले. पायाची तर वाट लागली पूर्ण, कारण की डांबा खूप जड आहे. आणि त्यात मेन म्हणजे विषय काय असा, जड असला तरी चालला असता, पण वाट जी वाकडी तिकडे ना त्याच्यामुळं खूप त्रास होतो डांबा आणायला. आले आता गावाला बघा, आमचं इथं गावच आहे, इथं आम्ही ह्या डोंगरात आणली वरना. आता हा बघा इथं जे इथं ट्रॅक्टर लागलेला आहे तिथंच आम्ही होली लावतो. तर फायनली काम आमचं झालेलं आहे, ओके. आता उद्या येऊन उद्या येऊन आता आम्ही इथं आता इथं खड्डा वगैरे खोदू आणि त्याच्यानंतर मग आम्ही हा होली लावून रचून पूर्ण होली लावू उद्या. उद्या म्हणजे परवा. सो फायनली आता आम्ही डांबा वगैरे आणून झालेला आहे, रानातलं वगैरे जेवण वगैरे पण बनवून झालेलं आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय शिवराय.